मंत्रिपद न मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी उघडपणे नाराजी जाहीर केली. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो? मंत्रिपदं आली गेली, भुजबळ कधी संपला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज विधानसभा सभागृहाचं पहिल्या दिवसाचं कामकाज स्थगित करण्यात आलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांसमोर येत आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आता छगन भुजबळ हिवाळी अधिवेशन सोडून तातडीने नाशिकला रवाना झाले आहेत. छगन भुजबळ तातडीने नाशिकला रवाना होणार आहेत. थोड्याच वेळात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे तिथे रवाना होतील. छगन भुजबळांनी सभागृहात आज हजेरी लावली, मात्र उद्यापासून छगन भुजबळ मतदारसंघात असणार अशी माहिती मिळत आहे. यावेळी नाशिकमध्ये समता परिषदेच्या काही लोकांना जाऊन छगन भुजबळ भेटणार आहेत. या भेटीमध्ये ते समता परिषदेच्या सदस्यांसोबत चर्चा करणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.